नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय हा टाचदुखीच्या संदर्भातला आहे. आता शरीरातलं कुठलंही अंग किंवा कुठलाही भाग जर दुखत असेल तर तो त्रासदायकच असतो. डोकेदुखी असेल किंवा गुडघेदुखी असेल हे खूप कॉमन आहे. परंतु हल्ली आता टाचदुखीचे पेशंटसुद्धा खूप वाढलेले आहेत आणि बरेच उपाय करूनसुद्धा अशी टाचदुखी ही बरी होत नाही आहे. म्हणजे अनेक लोक, अनेक पेशंट्स हे ह्या टाचेमध्ये इंजेक्शन घेतलेलं असतं किंवा वेगवेगळे ट्रीटमेंट घेतलेली असते, कोणी बर्फाने शेकवतं आहे, वेगवेगळे लेप लावले जातात आणि तरीही ही टाचदुखी बरी होताना दिसत नाही, उलट वाढतच जाते. कधी एका पायाची टाच दुखत असते तर कधी दोन्ही पायांची टाचसुद्धा दुखू शकते. आणि याच्यामध्ये प्रमुख लक्षण जर कुठलं असेल तर ते असं असतं की सकाळी उठल्यानंतर बेडवरून खाली उतरताना टाच दुखायला लागते किंवा टाच इतकी दुखते की चालताच येत नाही, बराच वेळ लंगडत लंगडत चालावं लागतं आणि त्याच्यानंतर काही वेळाने थोडंसं चालल्यानंतर ती टाचदुखी थोडी कमी होते, परंतु दिवसभरसुद्धा ही टाचदुखी कमी अधिक प्रमाणात जाणवतच असते. आणि विशेषतः फक्त सकाळी उठल्यावरच नाही तर समजा कुठे बराच वेळ बसणं झालं आणि बसून उठल्यानंतर पुन्हा चालण्याची वेळ आली किंवा चालायला लागलं तरीसुद्धा ही टाचदुखी पुन्हा सुरू होते. तर आता ही टाचदुखी नेमकी असते काय आणि हे टाचदुखीचं कारण काय असतं आणि त्याच्यावरती आपण काय उपाय करू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. बघा, टाचदुखीचं जर कारण शोधायला गेलं तर अनेक वेळा असं सांगितलं जातं की तुमचं वजन वाढलेलं आहे आणि म्हणून तुमची टाच दुखते. आता हे कारण खरं मानावं तर अनेक पेशंट्स, अनेक रुग्ण मी असेही पाहिलेले आहेत की ज्यांचं वजन अगदी किरकोळ आहे परंतु तरीसुद्धा त्यांच्या बाबतीत टाचदुखी हे लक्षण जाणवतंय किंवा टाचदुखीचा त्रास त्यांना होतोय. तसंच बऱ्याच वेळेला रक्तातलं युरिक ॲसिडसुद्धा वाढलेलं असतं आणि आता रक्तातलं युरिक ऍसिड वाढलेलं आहे म्हणून ही टाचदुखी होते असंही सांगितलं जातं. पण पुन्हा तेच की uric acid वाढलेलं नसताना सुद्धा टाचदुखी दिसू शकते का? तर हो, तशी टाचदुखी तिथे सुद्धा दिसू शकते. तसंच जर तुम्ही त्या टाचदुखीसाठी काही तपासण्या केल्या, म्हणजे काही एक्सरे केला किंवा अजून कुठली तपासणी केली तर त्याच्यामध्ये असं दिसतं की तुमच्या टाचेचं हाड वाढलेलं आहे, परंतु तरीसुद्धा बऱ्याच पेशंट्समध्ये असं टाचेचं हाड वाढलेलंही नसतं तरीसुद्धा त्यांची टाचदुखी, त्यांना टाचदुखीचा त्रास असतो. तसंच बऱ्याच वेळेला तिथे ती त्वचा किंवा तिथला आतला जो भाग आहे तो सुजलेला आहे असं सुद्धा निदान केलं जातं. तसंच काही वेळा असंही सांगितलं जातं की तुम्ही खूप कठीण पृष्ठभागावर बराच वेळ चालताय म्हणून तुम्हाला असा टाचदुखीचा त्रास होतो. तुमच्या घरातली फरशीचं कारणसुद्धा दिलं जातं की त्यामुळे तुम्हाला टाचदुखी होते किंवा तुम्ही वापरत असलेले शूज किंवा चप्पल हीच चुकीची आहे आणि त्याच्यामुळे तुमची टाच दुखते अशी कारणंसुद्धा दिली जातात. मग आता चपला बदलून झाल्या, फरशी बदलून झाली तरीसुद्धा अशी टाचदुखी काही कमी होताना दिसत नाही. तर ही टाचदुखी बरी होण्यासाठी, कमी होण्यासाठी आपण काय करू शकतो आणि आयुर्वेदाचं याबद्दल काय मत आहे हे आज आपण पाहूया. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी नुकतेच आपले दोन लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
आता तुम्हाला हे व्हिडिओ आवडत आहे, तुम्ही ते लाईक करताय, कमेंट्स करताय, हे तुमच्या कमेंट्समधून तुमच्या लाईक्समधून मला दिसतंय, परंतु तरीही अनेक लोकांनी अजूनही हा चॅनल सबस्क्राईब नाही केलेला. तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील, आयुर्वेदाची आवड असेल तर नक्कीच हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं त्याचे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज, त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आयुर्वेदाने ह्या टाचदुखीला पार्ष्णिशूल असं म्हटलेलं आहे. पार्ष्णी म्हणजे काय तर आपली टाच आणि शूल म्हणजे वेदना. आता याच्यामध्ये जर शूल आहे, वेदना आहे, तर निश्चित आहे की वात आहे, कारण कुठलीही वेदना ही वाताशिवाय असूच शकत नाही. वातादृते नास्ति रुजा हे सूत्र आता तुम्हाला बऱ्यापैकी माहीत झालेलंच आहे. तर ज्या अर्थी टाच दुखते त्या अर्थी शरीरामध्ये वात वाढलेला आहे हे नक्की आहे. मग आता फक्त वात वाढलेला असतो का? तर आयुर्वेद असं सांगतोय की जनरली ह्या टाचदुखीच्या संदर्भात जर विचार केला तर इथे या वाताबरोबर रक्तदुष्टीसुद्धा झालेली असते आणि रक्तदुष्टी आणि वात यांचं एकत्रित कॉम्बिनेशन होऊन ही टाचदुखी झालेली असते. आता इथे डायग्नोसिस किंवा जर संप्राप्तीचा विचार आपण जर केला तर आयुर्वेद असं सांगतोय की हे वातरक्तसुद्धा असू शकतं, म्हणजे तुमचं uric acid वाढलेलं आहे, आता तुमचा तुम्हाला ही gout हा जो संधिवाताचा प्रकार आहे तर तो होण्याची शक्यतासुद्धा इथे असू शकते. तसंच हा आमवाताचा प्रकारसुद्धा असू शकतो, मग कदाचित तुमची पुढे जाऊन RA टेस्ट पॉझिटिव्ह येऊ शकते. तर ह्या दोन्हीही केसेसमध्ये किंवा बऱ्याचदा तर ही संप्राप्ती मिक्स सापडते, म्हणजे वातरक्त आणि आमवात हे दोन्हीही एकत्रित असू शकतात. आता याच्यापैकी कुठलंही कारण असो, ह्याच्यावरती उपाय काय करायचे आणि हा आजार पुढे वाढणार नाही, याचं रूपांतर पुढे अजून कुठला एखादा सांधा पकडणार नाही किंवा सांध्या सांधेदुखीमध्ये होणार नाही, यासाठी काय करायचं हे आपण बघूयात. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता इथे आपण जे उपाय पाहणार आहोत हे उपाय जरी साधे सुधे किंवा सिंपल वाटत असले तरीसुद्धा हे उपाय ह्या टाचदुखीच्या संदर्भात अनेक रुग्णांमध्ये मी वापरलेले आहेत, अनेक रुग्णांना मी सांगितलेले आहेत आणि त्याने त्यांची टाचदुखी ही कमी झालेली आहे. त्यामुळे उपाय सोपा वाटत असला तरी इफेक्टिव्ह आहे हे नक्की. आता सगळ्यात आधी की जर तुम्ही रात्रीचं जेवण खूप उशिरा करत असाल तर ते सुद्धा तुमच्या टाचदुखीचं कारण असू शकतं. कारण जर रात्रीचं जेवण उशिरा झालं तर आपली जी स्रोतसं आहेत ती बंद झालेली असतात, आपला अग्निसुद्धा रात्रीच्या वेळेस थोडासा कमी झालेला असतो आणि अशा वेळी जर तुम्ही खूप उशिरा जेवण केलं तर ते जेवण न पचण्याची, त्याचं इनडायजेशन होण्याची, अजीर्ण होण्याची जास्त शक्यता असते. आणि एकदा अजीर्ण झालं तर कुठलाही मोठा आजार, विशेषतः आमवातासारखा, संधिवातासारखा एखादा आजार आपल्याला होऊ शकतो. किंवा रात्री खूप उशिरा केलेलं हे जे जेवण आहे हे पचत नाही, हे पचलं नाही तर त्याच्यातून आम निर्माण होतो आणि हा आम जर टाचेच्या ठिकाणी साठला तर आमवाताची सुरुवात म्हणून तुम्हाला टाचदुखी दिसू शकते. किंवा जर रक्तदुष्टी झाली तर वातरक्त म्हणजेच gout ह्या व्याधीची सुरुवात म्हणून सुद्धा तुम्हाला ही टाचदुखी दिसू शकते.
तेव्हा सिंपल उपाय की तुमचं रात्रीचं जे जेवण आहे हे लवकरात लवकर झालंच पाहिजे आणि जर ते तसं होणार नसेल तर रात्रीचं जेवण खूप कमी करणं हा एक त्याच्यावरचा उपाय आहे. जर रात्रीचं जेवण उशिराच होणार आहे असं होत असेल तर तुम्ही तुमच्या रात्रीच्या जेवणामध्ये थोडासा बदल करा, तिथे हलका आहार घ्या. जो काही तुम्ही आहार प्रमुख आहार म्हणून घेणार आहे तो दिवसाच्या वेळेत ठेवा, असंही करता येईल. आता दुसरं याच्यामध्ये एक कारण सापडतं ते असं की अनेक लोकांना भरपूर पाणी पिण्याची सवय असते किंवा भरपूर पाणी प्या अशी एक वैद्यकीय अंधश्रद्धा सध्या आहे आणि त्या अंधश्रद्धेला बळी पडून आपण सुद्धा भरपूर पाणी पिणं किंवा मोजून पाणी पिणं, रोज तीन लिटर पाणी पिलं पाहिजे, चार लिटर पाणी, पाच लिटर पाणी पिलं पाहिजे असं काहीतरी डोक्यामध्ये असतं आणि त्या, त्या अनुषंगाने त्यांचा दिनक्रम चालू असतो. तर इथे सुद्धा भरपूर पाणी पिणं हे आमनिर्मितीला कारणीभूत असतं आणि म्हणूनच पर्यायाने तुमच्या टाचदुखीचं कारणसुद्धा असं भरपूर पाणी पिणं असू शकतं. विशेषतः रात्रीच्या वेळेमध्ये जर तुम्ही भरपूर पाणी पित असाल, जास्त पाणी पित असाल, तहान नाही आहे तरी पण पाणी प्यायचं आहे, मोजून प्यायचं आहे म्हणून जर तुम्ही पाणी पित असाल तर निश्चितपणे हे बंद करा, याने तुमची टाचदुखी कमी होताना तुम्हाला लगेच दिसेल. यानंतर तिसरा उपाय मी असा सांगेल की आता जर इथे रक्तदुष्टी आहे, वातदुष्टी आहे, तर ही रक्तदुष्टी आणि वातदुष्टी किंवा वात वाढलेला वात कमी करण्यासाठी एखादा चांगला हमखास असा उपाय आहे का? तर निश्चितपणे आहे. तर सकाळी रिकाम्या पोटी दूध आणि तूप घेणं हा तो उपाय आहे. आता कसा करायचा आहे? तर बघा, रात्री लवकर जेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर नाश्ता न करता, म्हणजे नाश्ता करायचा नाही आहे, फक्त लंच आणि डिनर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं लवकर जेवण हे एवढंच करायचं आहे. आणि सकाळच्या वेळेत नाश्ता न करता नाश्त्याच्या ऐवजी जर तुम्ही एक कप दूध आणि त्याच्यामध्ये दोन चमचे गाईचं तूप घेतलं तर निश्चितपणे इथे रक्तदुष्टी कमी होण्यासाठी असं घेतलेलं दूध तूप मदत करतं. तसंच हे वात वा जो वाढलेला वात आहे तो कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतं. आता दूध तूप घेण्याबद्दलचे अजून काय फायदे आहेत किंवा त्याने नेमकं काय होतं, कसं घेतलं पाहिजे या संदर्भात आपले दोन व्हिडिओ यापूर्वीसुद्धा आहेत, ते तुम्ही बघितले असतीलच आणि जर बघितले नसतील तर नक्की तिथे बघा. परंतु पार्ष्णिशूलाच्या बाबतीत म्हणजे टाचदुखीच्या बाबतीत दूध तूप सकाळी रिकाम्या पोटी घेणं, नाश्ता न करणं हा एक खूप चांगला उपाय आहे आणि अनेक लोकांची टाचदुखी ही बरी झालेली आहे. यानंतर मी पुढचा उपाय असा सांगेल की बऱ्याचदा असं दिसतं की ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, म्हणजे पोट साफ होत नाही, त्यांच्या बाबतीत सुद्धा ही अशी टाचदुखी जास्त प्रमाणात दिसते. कारण सरळ आहे की जर पोट साफ झालं नाही तर शरीरात वाढलेलं जे पित्त आहे ते शरीराच्या बाहेर निघून जात नाही. तसंच शरीरात जर मल साचत राहिला तर त्या मलाच्या उष्णतेने सुद्धा आपल्या शरीरातली उष्णता वाढते, आपल्या शरीरातलं पित्त वाढतं, हे पित्त पुढे जाऊन रक्तदुष्टी करतं, म्हणजेच पित्त रक्तगत होतं आणि मग अशा वेळी टाचदुखीचे जे काही त्रास आहे तो जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याला होताना दिसतो. तर अशा वेळी सोपा उपाय की टाचदुखी कमी करण्यासाठी पोट साफ होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता जर ते नॅचरली होत नसेल तर त्यासाठी आपल्याला विशेष काही प्रयत्न करावे लागतील आणि इथे टाचदुखीच्या संदर्भात आपल्याला जर पित्तही कमी करायचं आहे आणि वातही कमी करायचं आहे तर अशा वेळी आपल्याला एरंड तेल हा खूप एक चांगला उपाय. आठवड्यातून एकदा किंवा दोन वेळा जर तुम्ही एरंड तेल घेतलं, एरंड तेल किती घ्यायचं आहे तर एरंड तेलाचा जो डोस आहे किंवा त्याचं जे प्रमाण आहे हे प्रत्येकाच्या कोठ्यानुसार बदलतं. तर इतकं घ्यायचं आहे की एरंड तेलाने आपल्याला दोन चांगले जुलाब झाले पाहिजेत. विशेष अशक्तपणा न होता हे जुलाब जर झाले तर निश्चितपणे आपल्या शरीरातलं जे काही पित्त आहे, जी काही उष्णता आहे ती कमी होते, आपली रक्तशुद्धी होते आणि एरंड तेल हे स्निग्ध असल्यामुळे ते वातसुद्धा कमी करतं. त्यामुळे दूध तुपाच्या उपायाबरोबरच हा एरंड तेलाचा उपायसुद्धा टाचदुखी कमी करण्यासाठी खूप खात्रीचा आणि चांगला उपाय आहे. आता बऱ्याचदा असं दिसतंय की हे जे सगळे टाचदुखीचे पेशंट्स आहेत या पेशंट्समध्ये अजीर्ण, विशेषतः प्रोटीनचं अजीर्ण किंवा प्रोटीन खाण्याचा अतिरेक हे खूप महत्त्वाचं कारण दिसतंय. आता इथे अनेक पेशंट वजन कमी करण्यासाठी म्हणून जास्त प्रमाणात प्रोटीन घेतात, मग त्याच्यामध्ये पनीर जास्त खाणं असेल किंवा मग अंडी जास्त खाणं असेल किंवा मोड आलेली जी कडधान्य ज्याला स्प्राऊट म्हणतात याचं त्यांच्या आहारामध्ये प्रमाण जास्त असतं. हे सगळं कशासाठी केलं जातं तर वजन कमी करायचं तर प्रोटीन खाल्लं पाहिजे किंवा बॉडी बिल्डिंगसाठी सुद्धा जिम जिमला जाणारी तरुणाई असेल तर त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोटीन पावडर किंवा मग प्रोटीनयुक्त पदार्थ जास्त खा असा सल्ला त्यांना दिला जातो. पण आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रोटीन आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे, बरोबर आहे. परंतु ते जे गरजेचं आहे ते केव्हा तुमच्या शरीराला लाभदायक होईल तर जेव्हा तुम्ही ते प्रोटीन पचवू शकाल. जर हे प्रोटीन पचलं नाही तर मात्र त्याच्यामधून जे बाय प्रोडक्ट्स तयार होणार आहेत किंवा त्याच्या अजीर्णातून जे काही अशुद्धी निर्माण होणार आहे असं आपण म्हणूयात, तर ती अशुद्धी आपल्या शरीराला नक्कीच त्रासदायक असते. विशेषतः अशा पेशंट्समध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलेलं दिसतं. असे अनेक पेशंट्स बघितलेले आहेत की जे वजन कमी करण्यासाठी किंवा वजन वाढवण्यासाठी जेव्हा प्रोटीनचा अतिरेक करतात तेव्हा त्यांचं शरीरामध्ये, त्यांच्या रक्तामध्ये uric acid वाढलेलं असतं आणि हे असं वाढलेलं uric acid मग तुम्हाला टाचदुखीचा त्रासही देऊ शकतं किंवा तुमचे जे छोटे सांधे आहेत, बोटाचे सांधे असतील किंवा खाली अंगठ्याचा सांधा असेल, बा पायाच्या बोटांचे सांधे असतील, घोटा असेल, यांना सूज येते, ते दुखायला लागतात. तर तिथे ह्या टाचदुखीच्या संदर्भात आज आपण बोलतोय, तर इथे सुद्धा हा प्रोटीनचा अतिरेक खूप खूप महत्त्वाचं कारण ठरतंय. मग आता प्रोटीन खायचंच नाही आहे का? तर बघा, मी मागेही एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आत्ताही सांगतोय की तुम्हाला तुम्ही जे खाताय ते जर व्यवस्थित पचलं तर त्याचा शरीराला उपाय उपाय म्हणून उपयोग होतो, त्याचा अपाय होणार नाही आहे. परंतु ते जर व्यवस्थित पचलं नाही तर तो अपायच होणार आहे. मग आता प्रोटीन पचण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, तर जनरली सगळे जे proteins असतात हे रुक्ष असतात, कोरडे असतात आणि म्हणूनच प्रोटीन पचण्यासाठी तिथे स्निग्ध पदार्थांचा आहारामध्ये समावेश असणं गरजेचं आहे. आपलं सगळं आहारशास्त्र तुम्ही बघा, आपल्या आहारामध्ये जिथे जिथे प्रोटीन आहे, म्हणजे आता डाळींमध्ये प्रोटीन असतं, तर आता जिथे जिथे डाळ असते म्हणजेच प्रोटीन असतं तिथे तिथे स्निग्ध पदार्थांचा समावेश हा आवर्जून केलेला असतो. म्हणजे कुठलीही आपण समजा अगदी घरगुती आपण जे पिठलं ज्याला म्हणतो, बेसन म्हणतो, ते केलं तरी त्याच्यावरती कच्चं तेल घातलं जातं. कच्चं तेल खाताना त्याच्यावरती घेतलं जातं का? कारण ते प्रोटीन आहे आणि प्रोटीन पचण्यासाठी आणि त्याचा कोरडेपणा कमी होण्यासाठी स्निग्ध पदार्थांची गरज आहे. पुरणपोळी केली तर ह्या पुरणपोळीमध्ये सुद्धा आपण तूप टाकतो. का टाकतो? तर इथे सुद्धा ती डाळ आहे, प्रोटीन आहे, ती पचण्यासाठी स्निग्ध पदार्थांची गरज आहे, म्हणून तिथे प्रोटीन स्निग्ध पदार्थ टाकला जातो. साधा वरण भात असेल तर तिथे सुद्धा वरून तूप टाकण्याची प्रथा परंपरा आपल्याकडे आहे. दालबाटीसारखा एखादा हाय प्रोटीनचा पदार्थ असेल की जिथे डाळ जास्त प्रमाणात वापरली जाते तिथे तर अगदी फुलपात्रभर तूप घेऊन ही दालबाटी खाण्याची प्रथा परंपरा आहे. मुगाचा शिरा केला तर आचार्य आपल्याला सांगतात की मुगाचा शिरा करताय का, मग नेहमीपेक्षा तूप जास्त लागणार आहे. याचाच अर्थ काय की जिथे जिथे तुम्ही प्रोटीन खाताय, डाळी खाताय विशेषतः, तर तिथे तिथे स्निग्ध पदार्थ हे तुमच्या शरीरात गेले तरच ते प्रोटीन आपल्या शरीराला अपाय न करता आपल्या शरीराला ते लागणार आहे किंवा त्याचा आपल्या शरीराला उपयोग होणार आहे. याचा विचार न करता तुम्ही फक्त प्रोटीनच खात गेलात तर निश्चितपणे त्या प्रोटीनचं पचन होणार नाही आणि त्या प्रोटीनचं पचन झालं नाही तर त्यातून युरिक ॲसिडची निर्मिती, पित्त वाढणं वगैरे हे त्रास होणार आहेत, रक्तदुष्टी होणार आहे आणि मग तिथेच टाचदुखीसारखे काही विकार होण्याची शक्यता आहे. तेव्हा ही गोष्टसुद्धा नक्की लक्षात असू द्या. तसंच आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की विशेषतः gout च्या बाबतीत, म्हणजे वातरक्त हा जो आजार आयुर्वेदाने सांगितलेला आहे तर त्याच्या बाबतीत असं सांगितलेलं आहे की चालण्याचा व्यायाम जो आहे हा चालण्याचा व्यायामसुद्धा तिथे खूप उपयोगाचा आहे. त्यामुळे जर नियमितपणे म्हणजे जेवणानंतर शतपावली करणे आणि सकाळी थोडंसं चालायला जाणे किंवा फिरणे किंवा आपल्या दिनक्रमामध्ये थोडंसं चालणं ह्या हा व्यायाम प्रकार ठेवणे, तर हा व्यायाम प्रकारसुद्धा आपल्याला आपल्या टाचदुखीपासून मुक्ती देण्यासाठी किंवा टाचदुखी बरी करण्यासाठी निश्चितपणे मदत करतो असं म्हणता येईल. आता या व्यतिरिक्त काही उपाय आहेत का? तर नक्कीच आयुर्वेदामध्ये औषधी उपायसुद्धा भरपूर दिलेले आहेत. इथे उपाय करत असताना मात्र हा वातरक्त आहे की आमवात आहे किंवा ही कशाच्या कुठल्या संधिवाताची तर सुरुवात नाही ना, हे पाहून उपाय करावे लागतात. याच्यामध्ये रक्तमोक्षणासारखी जी प्रोसिजर आहे जी पंचकर्मामध्ये येते तर इथे रक्तमोक्षणसुद्धा केलं जातं, अगदी टाचेतून सुद्धा रक्तमोक्षण केलं जातं. या रक्तमोक्षणाने सुद्धा अगदी त्वरित आराम ह्या टाचदुखीसाठी मिळतो. तेव्हा आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारून तुम्ही तिथे त्यांच्या सल्ल्याने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याकडे जर तुम्ही रक्तमोक्षण केलं किंवा काही डॉक्टर, काही आयुर्वेदिक तज्ज्ञ आता अग्निकर्माचा वापर करतात, तर अग्निकर्मसुद्धा इथे टाचदुखीच्या संदर्भात खूप महत्त्वाचं ठरतं. तसंच विरेचन, जर अगदीच टाचदुखी बरी होत नसेल तर विरेचन घेणं हा सुद्धा एक खूप चांगला प्रकार आहे. रक्तमोक्षणाचे सुद्धा खूप चांगले रिझल्ट ह्या टा टाचदुखीमध्ये दिसतात.
तर हा झाला ट्रीटमेंटचा भाग जो तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने करू शकता. पण त्याच्या आधी मी जे उपाय सांगितले किंवा मी जे नियम सांगितलेत तर ते सुद्धा तितकेच परिणामकारक आहेत, निश्चित परिणामकारक आहेत. त्यांनीसुद्धा तुमची टाचदुखी कमी होण्यासाठी, बरी होण्यासाठी निश्चितपणे तुम्हाला मदत मिळणार आहे. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या बाबतीत जर तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, जर चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.